ज्येष्ठ कृष्ण सप्तमी अष्टमीला वारीसाठी पालख्या प्रस्थान ठेवतात. यंदाही पालख्या मार्गस्थ झाल्या. गेली 1000 वर्षे हे सुरू आहे. पंढरीत विठुरायाच्या भेटीसाठी संत मंडळी आसुसलेली असतात. वारकरीही पंढरीची आस धरून असतात. माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेई गुढी असा भाव वारकरी मनात बाळगून असतो. असं म्हणतात, वारीसाठी पालखी निघताना आळंदीत मंदिराचा कळस हलतो. वारीत खूप शिस्त असते. मुक्कामाचे ठिकाण ठरलेले असते. येथे माय भगिनी दगडाची चूल मांडून भाकरी टाकतात. पिठलं भाकरी खरडा यांचा आस्वाद घेतात. पंचपक्वानापेक्षाही याला जास्त गोडी असते. सकाळी पुढच्या प्रवासाला निघतात. डोईवर तुळस आणि मुखाने विठुनाम असा प्रवास सुरू होतो. वाटेत फुगडीही घालतात. थोडा विसावा घेऊन पुढे चाल होते. ठराविक ठिकाणी वारीचे खास आकर्षण रिंगण असते. पालखीभोवती अश्व रिंगण घालतो. साक्षात माऊली अथवा तुकोबा त्यावर विराजमान असतात. रिंगणानंतर तेथील पायधूळ माथी लावून विठूचा गजर होतो. पाहणाऱ्याचे डोळे पाणावतात. थकलेले वारकरी विसावतात. श्रम परिहारानंतर पुन्हा पावले पंढरीकडे पडतात. कितीही थकवा आला तरी चालणे सुरूच असते. वाटेत काही सेवेकरी पाय चेपून देतात, नाश्ता देतात. सारे काही आपुलकीने होते. अनेक गावात पायघड्याही घालतात. प्रेमाने सगळं स्वीकारून वारकरी मार्गस्थ होतात. अखेर वारीचा शेवटचा टप्पा म्हणजे वाखरी गाव येते. दुसरे दिवशी पंढरीत प्रवेश होतो. मुखदर्शन, कळस दर्शनाने वारकरी धन्य होतो. मुखातून सहज बाहेर पडते, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको न दे हरी. चंद्रभागेचे स्नान, गोपाळकाला करून वारकरी माघारी फिरतो. खरंच वारीची शिस्त आणि एकंदरीत वारी म्हणजे अनुपम्य सुखसोहळाच. म्हणूनच म्हणतात, आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये एकतरी वारीचा अनुभव नक्की घ्यावा. वारी म्हणजे नेमकं काय? वारी म्हणजे वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य आणि टाळनाद यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि वारीचा आनंद घेतला जातो. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा होय. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन वेळा होते. एका माहितीनुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. पंढरीच्या वारीला न चुकता जाण्याची ही परंपरा आहे.
वारकरी हा शब्द कसा तयार झाला? आपल्याकडे आठवड्यातले जे वार आहेत त्यांना आपण सोमवार, मंगळवार, बुधवार असे म्हणतो. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, सुखे करावा संसार न सांडावे दोन्ही वार. विशिष्ट दिवशी विशिष्ट ठिकाणी जाणं याला वारी म्हटलं जातं. वारकरी या शब्दाचा अर्थच मुळात वारी करणाऱ्या लोकांचा संप्रदाय, ज्याला वारकरी संप्रदाय म्हटलं जातं. या संप्रदायाचा मुख्य आचार संदर्भ म्हणजे वारी करणे. बाप रखुमादेवी विठ्ठलाचा वारे करू ही संत ज्ञानेश्वर यांनी केलेली वारीची व्याख्या आहे. ती शब्दार्थाच्या पलीकडे जाणारी आहे. इतिहास अभ्यासक, संत साहित्याचे अभ्यासक आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष मोरे यांनी हा सगळा इतिहास उलगडला आहे.
सदानंद
विठ्ठल नेमका कोण आहे? 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, गोरोबा काका, जनाबाई हे सगळे होते. 13वं शतक म्हणजे संतांची मांदियाळी असं मानलं जातं. 13व्या शतकातल्या सगळ्या संतांनी विठ्ठलाचा, पंढरपूरचा, वारकऱ्यांचा उल्लेख त्यांच्या साहित्यात केला आहे. यादवांचं राज्य जेव्हा होतं त्यातही वारीचा उल्लेख आहे.
13व्या शतकात
महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय हा अत्यंत प्रतिष्ठित आणि प्रस्थापित असा संप्रदाय महाराष्ट्रात होता, यात काही शंका नाही. वारी नेमकी कधी सुरू झाली ते सांगता येत नाही, पण 13व्या शतकात वारीचे उल्लेख आहेत. शंकराचार्यांनी पांडुरंगाचं स्तोत्र रचलं होतं. त्यांचा काळ हा 8व्या शतकापासूनच होता. त्यामुळे पांडुरंगांचे संदर्भ हे 8व्या शतकापासूनच आपल्याकडे आहेत, यात काही शंकाच नाही. पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण. पुंडलिकाची गोष्ट सगळ्यांना ठाऊक आहे. भगवान श्रीकृष्ण द्वारकेहून पुंडलिकासाठी आला, त्यामुळे विटेवर पुंडलिकाने त्याला उभं केलं. विठ्ठल म्हणजेच कृष्ण मूर्तिरूपाने उभं केलं, त्यामुळे विठ्ठल म्हणजे द्वारकेचा श्रीकृष्ण. वारकरी संप्रदाय म्हणजे कृष्ण संप्रदायही आहे. भागवत संप्रदाय, वैष्णव संप्रदाय असं आपण त्याला म्हणू शकतो. पण कृष्ण संप्रदाय, भागवत संप्रदाय, वैष्णव संप्रदाय बरेच आहेत, पण वारकरी ही महाराष्ट्राची खासियत आहे. वारीची परंपरा संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांच्याही आधीपासून सुरू झाली अशी माहिती सदानंद मोरे यांनी दिली. महाराष्ट्रातून किती पालख्या पंढरीच्या दिशेने निघतात? महाराष्ट्रात 200 ते 250 पालख्या पंढरपूरला जातात. अनेक पालख्यांना संतांची नावं देण्यात आली आहेत. पालख्यांबरोबरच 4 ते 5 लाख वारकरी पायी पंढरपूरला जातात. संत निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा. संत ज्ञानेश्वर यांचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ ते ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु आहेत. त्यांची नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे समाधी आहे. त्यांच्या समाधी मंदिरातून पालखी निघते.
संत सोपानकाका पालखी सोहळा. संत ज्ञानेश्वर यांचे लहान बंधू सोपानदेव यांनी सासवड, जिल्हा पुणे येथे समाधी घेतली होती. त्यांच्या नावाने सासवड येथील समाधी मंदिरातून पालखी निघते. श्री संत मुक्ताई पालखी सोहळा. संत ज्ञानेश्वर यांची बहीण संत मुक्ताई. जळगाव जिल्ह्यातील कोथळी, तालुका मुक्ताई नगर हे त्यांचे समाधीस्थळ. या ठिकाणावरून संत मुक्ताई यांची पालखी निघते. या पालखीतील वारकरी तब्बल 560 किलोमीटरचा पायी प्रवास करतात. त्यासाठी त्यांना 33 दिवस लागतात. संत एकनाथांचा पालखी सोहळा. संत एकनाथांची पैठण, छत्रपती संभाजीनगर येथे कर्मभूमी आहे. त्यांचे त्या ठिकाणी मंदिर आहे. त्या मंदिरातून संत एकनाथ यांची पालखी निघते. संत गजानन महाराज यांची पालखी. शेगावचे संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा विदर्भातून निघतो. सलग 31 दिवस पायी वाटचाल करत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरला येते. संत ज्ञानेश्वर यांची पालखी. श्री क्षेत्र आळंदी येथे संत ज्ञानेश्वर यांची समाधी आहे. या ठिकाणावरून संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी निघते. श्री हैबत बाबांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली. संत तुकाराम महाराज यांची पालखी. संत तुकाराम महाराज यांची पालखी देहू येथून निघते. संत तुकाराम महाराज यांचे धाकटे चिरंजीव संत नारायण महाराज देहूकर यांना पालखी सोहळ्याचे जनक म्हटले जाते. वारी का केली जाते? वारी म्हणजे विठ्ठलाची भक्ती आणि विठ्ठलावर प्रेम व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. वारीमध्ये अनेक लोक एकत्र येतात आणि एकत्र प्रवास करतात, ज्यामुळे सामुदायिक भक्तीची भावना वाढते. वारीच्या माध्यमातून लोक विठ्ठलाची प्रार्थना करतात, कीर्तन आणि भजनाद्वारे त्यांची स्तुती करतात आणि भक्ती व्यक्त करतात. वारीमध्ये लाखो वारकरी एकत्र येतात, ज्यामुळे एक सामुदायिक भावना आणि बंधुभाव निर्माण होतो. वारी ही एक मोठी धार्मिक परंपरा आहे, जी विठ्ठल भक्तांसाठी खूप महत्त्वाची आहे. वारीमध्ये सगळे एकमेकांचा उल्लेख माऊली असाच करतात. संतांना वगळून व्याख्या करता येणार नाही. वारी ही खूप जुनी परंपरा आहे, परंतु पालखी ही वारीसारखी जुनी परंपरा नाही. पालख्या संतांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जातात. 1685मध्ये तुकाराम महाराजांचे तिसरे चिरंजीव नारायण महाराज यांनी प्रथम पालखी सोहळा सुरू केला. जगद्गुरू नारायण महाराज यांनी सुरू केलेला पालखी सोहळा म्हणजे वारीचा टर्निंग पॉईंट म्हणता येईल.
त्यांनी वेगवेगळ्या गावावरून जाणाऱ्या सर्व दिंड्या एकत्र केल्या आणि तुकाराम महाराजांच्या पादुका घेतल्या. तसेच ज्ञानेश्वर महाराजांच्याही पादुका घेतल्या. त्या दोन्ही पादुका घेऊन पालखी पंढरपूरकडे निघाली. त्यावेळी तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका गळ्यात घालून नेल्या जात होत्या. दोन्ही पादुका एकाच पालखीत जाऊ लागल्या. त्यामुळे ज्ञानोबा तुकाराम हे भजन सुरू झाले. 1685 पासून 147 वर्ष या पद्धतीने पंढरपूरला पालखी जात होती. त्यानंतर 1832 मध्ये दोन्ही पालखी सोहळे विभक्त झाले. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही पादुका वेगवेगळ्या पालखीतून वेगवेगळ्या मार्गाने जाऊ लागल्या. त्या कानाकोपऱ्यातून शेकडो संतांच्या, सत्पुरुषांच्या पालख्या आता पंढरीस येतात. वारीमध्ये रिंगण सोहळा कसा सुरू झाला? भान हरपून खेळ खेळतो, दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा. भक्तीनं भारलेला रिंगण सोहळा पाहावा, याची देही याची डोळा, असं वारीतल्या रिंगण सोहळ्याचं वर्णन केलं जातं. वारीतील सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे रिंगण सोहळा आहे. वारीत मराठा सरदार सहभागी होत होते. त्यांनीच रिंगण सोहळ्याची परंपरा सुरू केली. मराठा सरदार आपले लष्कर घेऊन वारीला येत असत. त्यावेळी त्यांनी वारीत रिंगण सोहळा सुरू केला. त्यामुळेच एखाद्या लष्करी छावणीसारखी रिंगणाची रचना केली जाते. तसेच रिंगण लष्करी शिस्तीप्रमाणे पार पडते. या रिंगणाचे मुख्य आकर्षण असते अश्वांची दौड होतात. यातील एका अश्वावर स्वार असतो तर दुसरा अश्व रिकामा असतो. त्या रिकाम्या अश्वावर संत बसतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. मग चोपदार अश्वाला रिंगणाचा मार्ग फिरून दाखवतात. त्यानंतर अश्व मोकळा सोडला जातो. हे अश्व रिंगणाला 3 फेऱ्या मारतात. त्यावेळी माऊली माऊलीचा गजराने परिसर दुमदुमून जातो. अश्वाची दौड हा रिंगणाचा कळस असतो. या रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात पताका घेतलेले, झेंडा घेतलेले वारकरी व विनेकरी हे स्वतंत्ररित्या धावतात. वारीत मेंढ्यांचं रिंगण सुद्धा केलं जातं. संत तुकाराम महाराज आणि संत सोपान काका पालखी सोहळ्यात मेंढरांचे रिंगण होते. महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांमधून पंढरपूरमध्ये दिंड्या पालख्या येतात. महाराष्ट्राचं एकीकरण हे पंढरपूरला होतं. खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या सगळ्या ठिकाणाहून वारकरी दिंडी घेऊन येतात. महाराष्ट्रातलं सामाजिक एकीकरण बांधून ठेवण्यात वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा वाटा आहे. वारकरी संप्रदायाने जातीभेद विसरून समतेचा पाया रचला आहे. त्यामुळे वारीचा इतिहास महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा आहे, यात शंका नाही.